नमस्कार, मी उमेश जानराव, अद्रक उत्पादक शेतकरी, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सदस्यत्व घ्या, जेणेकरून आमचे अद्रक भावाविषयी जे व्हिडिओ आहेत तर हे सगळ्यात आधी अनेक आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये काही शेतकरी कमी शिकलेला जो शेतकरी वर्ग आहे तर त्यांना माहीत नसतंय की आपण अद्रक ची माहिती जे पाहिजे असते त्यांना हवी असते, पण त्यांना माहीत नसते, ते व्हिडिओ वेळेवर येत नाही. तर याच्यासाठी आपल्या घरामध्ये जर कोणी शिकलेला असेल, कोणी मुलगा असेल आपला, तर त्यांच्याकडून नाही का आपल्या चॅनलचं सदस्यत्व आहे तर हे घेऊन घ्या, जेणेकरून ते आपल्याला फ्री आहेत. त्याचे कुठल्याही आपल्याकडून किंवा यूट्यूबकडून आपल्याला फीस नाही लागत, विनामूल्य आहे, ते फ्रीमध्ये आहे. तर ती सर्व्हिस आपल्या मोबाईलमध्ये चालू करून घ्या, जेणेकरून आमचे जे व्हिडिओ आहेत तर हे सर्वात आधी नाही का आपल्याला बघायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, आपले आजचा जो व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की अद्रक भावामध्ये काही सुधारणा झाली का, आणि झाली असेल तर किती झाली, तर या संदर्भात आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला खरोखरच अद्रक भावामध्ये नाही का चांगली सुधारणा ह्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला नाही का बघायला मिळत आहे. तरी म्हणजे एकंदरीत सुधारणा चांगल्यापैकी झाली, बऱ्यापैकी झाली, पण काय झालं, भाव कमी झाले तर लवकर माहीत होतात, पण भाव वाढल्याच्या नंतर नाही का शेतकऱ्यांना हे लवकर माहीत होत नाही. याच्यासाठी नाही का शेतकरी मित्रांनो, आपण थोडं सोशल मीडियावरती नाही का अपडेट राहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं जर तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर आमचे भावाचे जे व्हिडिओ आहेत, अद्रक भावाविषयी असेल, अजून काही बाकीची इतर माहिती आहे, खतं, औषधं, फवारण्या, कोणती मेहनत कशी करायची काय, याच्या संदर्भात येत असते. आता याच्यामध्ये कसं आहे शेतकरी मित्रांनो, जे जुने शेतकरी जे 8-10 वर्षापासून अद्रक उत्पादन घेत आहे त्यांच्यासाठी ही माहिती एवढी खास त्यांना वाटणार नाही, पण आमचे जे नवीन अद्रक उत्पादक शेतकरी बांधव आहे तर यांच्यासाठी खरोखरच ही खूप उपयुक्त अशी माहिती असणार आहे. त्याच्यामुळे आपण नाही का आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. बाकीचं भावाचा विषय असं झालेला आहे की गेल्या 2 वर्षापासून काय झालं, बरेचसे आपले नवीन शेतकरी बांधव जे आहेत ते अद्रक लागवड केलेली त्यांनी, पण विकण्याचा थोडासा त्यांना एक अंदाजच आला नाही. विकण्याचा अंदाज म्हणजे काय झालं की विकायला त्यांना लक्षातच नाही आलं की कोणत्या वेळेस विकली पाहिजे, आपला खर्च किती झालेला आहे, मग झालेला खर्च याच्यातून कसा वसूल करता येईल आपल्याला, हा अंदाज आलाच नाही. म्हणजे उन्हाळ्यात आपल्याला नेमकं पाणी पुरतं की नाही पुरतं, किती दिवस पुरेल, अद्रकला पाणी किती लागतं, ह्या काही गोष्टीचा जो विचार करायला पाहिजे तर त्यांच्याकडून हे झालंच नाही. आणि आज आम्ही बऱ्याचशा शेतकऱ्यांचं बघितलं की खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे अक्षरशः शेतकऱ्यांचे जे बियाणं घेतलेलं होतं त्यांनी त्याचे पैसेसुद्धा निघालेले नाही, अशी परिस्थिती आज मार्केटमध्ये झालेली. त्याच्यामुळं जे नवीन शेतकरी आहे तर त्यांनी थोडंसं आपण जर अद्रक उत्पादन घेत असाल तर थोडंसं सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. काय आहे शेतकरी मित्रांनो, जर आपला झालेला खर्च आहे हा कमीत कमी आपण कसा आपल्याला वसूल करता येईल विक्री करून, तर याच्यावर थोडं लक्ष द्यायचं, विचार करायचा. आणि नंतर राहिलेलं जे आहे तर मग तो आपला नफा आहे, प्रॉफिट आहे, मग तो आपण केव्हाही विक्री करू शकू आणि आपला पैसा मार्केटमधून आपण मोकळा करू शकतो. अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घेऊन नाही का आपण अद्रक विक्री करायची आहे. आणि गेल्या 2 वर्षापासून आपण बघितलं की खूप शेतकऱ्यांचं नुकसान पण झालेलं आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट सांगण्यात आली. आपला विषय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अद्रकच्या भावाविषयी, पण जे नवीन शेतकरी बांधव आहे त्यांच्यासाठी हा विषय सांगणं गरजेचा होता. त्याच्यामुळं नवीन शेतकरी बांधव जे आहेत तर त्यांनी हा मुद्दा नाही का आपण लक्षात घ्यायचा आहे. जर आपण नवीन अद्रक लावतोय ना तर कमीत कमी आपला झालेला खर्च आहे खता औषधाचा, बियाण्याचा, तर हा पहिले आपण काढून घ्यायचा आहे आणि नंतरच बाकीचे राहिलेला अद्रक देण्याचा आपण एका विचार करू. पण तरी पण जास्त रिस्क घेऊ नका, कारण की काय होतं, आम्ही बघितलं बऱ्याचशा शेतकऱ्यांचं मार्केटमध्ये की खूप रिस्क घेतली त्यांनी भावासंदर्भात, पण शेवटी काय झालं, त्यांना तोटा जास्त झाला. त्याच्यामुळं कदाचित असं बी होतं की नवीन शेतकरी कुठेतरी अद्रक लावतो आणि एवढा मोठा तोटा झाल्याच्या नंतर मग तो म्हणतो की अद्रक नकोच आता, कारण की हे परवडेबल नाही. तर शेतकरी मित्रांनो ही गोष्ट नाही का अत्यंत महत्त्वाचा विषय हा नवीन शेतकरी बांधवांसाठी, तर हा एक विषय नाही का तुम्ही मुद्दा लक्षात घ्या. तर शेतकरी मित्रांनो आजचे जे अद्रकचे भाव आहेत, आम्ही इकडं साताऱ्यामध्ये पण काही व्यापारी बांधवांशी संपर्क केला, इकडे पण संभाजीनगरमध्ये पण, तर आम्हाला भावात असं चांगली सुधारणा दिसून आली की काही सौदे जे आहेत, तर मी मागील व्हिडिओमध्ये पण आपल्याला सांगत होतो की सौदे जे व्यवहार आहे तर हे कशावरती आहे, मालाच्या गुणवत्तेवरती, क्वालिटीवरती आणि त्याची साईज कशी आहे, फुल साईज हाफ साईज जो माल आहे तर याच्यावरतीच हे सौदे चालू आहे. तर आज व्यापाऱ्यांना ज्यावेळेस आम्ही नाही का संपर्क साधला त्यावेळेस व्यापाऱ्यांना आम्हाला 21-22चे रेट जे आहेत तर हे सुपर मालाचे नाही का सांगितले. मीडियम रेंजचा जो माल आहे हा 1800 ते 2000 पर्यंतचा नाही का आज घेत आहे. आणि काही काही साताऱ्यामध्ये आम्ही 23-24चे पण नाही का सौदे आहेत असं बघायला मिळाले, पण तिकडले भाव आपण निश्चित नाही सांगू शकत एवढं. पण साधारणतः आज 2000 ते 1800 ते 2200च्या रेंजमध्ये नाही का आपल्याकडं आलं खरेदी नाही का हे चालू आहे. आता प्रत्येक भागामध्ये काय असतंय, थोडंसं व्यापाऱ्यांना त्यांचा ट्रान्सपोर्टचा चार्जेस असेल किंवा लेबर वाहतुकीचा खर्च वगैरे याच्यामध्ये 100-50 इकडे तिकडे होऊ शकतं, 100-200 रुपये. कारण की आता त्यांना जर 50 किलोमीटर 100 किलोमीटर जर वाहतूक करायची तर तेवढा ते भाव कमी पण घेऊ शकतात. त्याच्यामुळं ह्या गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. काय होतं, व्हिडिओ ज्यावेळेस नाही का आम्ही अपलोड करतो लगेच शेतकरी बांधवांचे नाही का आम्हाला फोन चालू होत्या, की आम्हाला आमच्याकडे नाही का तुम्ही हे भाव सांगितले, तुमच्याकडे हे भाव चालू आहे, पण आमच्याकडे नाही का हे भाव म्हणजे कमी भावाने खरेदी करताय. तो थोडा वाहतुकीचा व्यापारी बांधवांसाठी तो खर्च असतो, तर तो कुठंतरी ते नाही का ते पण शेतकऱ्याकडूनच काढणार आहे. त्याच्यामुळं 100-50 रुपयाचा थोडासा मागं पुढं असू शकतो. पण ही गोष्ट एक शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यायचं आहे की इथून पुढे अद्रक देताना आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचं पण फोन येत आहे शेतकरी बांधवांचं नवीन की आता अद्रक आम्ही ठेवली पाहिजे का दिली पाहिजे, कसं करावं. तर शेतकरी मित्रांनो, माझं सांगणं एकच आहे की जी आपण 2 वर्षात परिस्थिती बघितली त्याच्यामुळं की काय झालं, आपण कुठंतरी आशेवर राहून ते काय झालं, मागच्या जे 10-12 हजार रुपये क्विंटलचे भावाची अद्रक जी होती ती आपण ठेवली. म्हणजे असे पण शेतकरी आम्ही बघितलेले की 10,000 11,000 रुपये क्विंटलची अद्रक शेतकऱ्यांना मागितली होती व्यापाऱ्यांनी आणि त्यांनी ते त्यावेळेस दिली नाही आणि अक्षरशः तीच अद्रक 5 ते 6 हजार रुपये क्विंटलला नाही का ती शेतकऱ्यांना द्यावा लागले 8 साली प्लॉट ठेवल्याच्या नंतर. त्याच्यामुळं ह्या गोष्टी आपण थोड्याशा भावाविषयी थोड्याशा ह्या गोष्टी लक्षात घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये अजून काय झालं माहिती आहे का, त्याला कंदकूज जर असेल तर मग त्याच्यामध्ये अजून घट येते किंवा उन्हाळ्यामध्ये काय होतं आपल्याकडं काही शेतकऱ्यांकडे एप्रिल मेमध्ये पाणी नाही राहत, पण त्यावेळेस काय होतं खूप पाण्याचा ताण पडल्यामुळं ती सुंटच होऊन जाते, म्हणजे वाळून जाते. आणि ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस ते पाणी त्याच्यामध्ये पाण्यानं भिजलं जाते, त्यावेळेस ते अद्रक नाही का खराब होऊन जाते. मग तो माल काही व्यापाऱ्यांच्या कामात येत नाही आणि वास्तविक तिथं शेतकऱ्यांची घट येते. तर तो एक शेतकऱ्या मित्रांनी हा एक मुद्दा आपला लक्षात घ्यायचा आहे. अजून एक विषय, ह्या वर्षी पण असंच झालं आहे का बरेचसे नवीन शेतकऱ्यांनी 10-11 हजार रुपये क्विंटलनं बेणं घेऊन लावलेली होती. आता सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी दिले तर त्यांना चांगले भाव भेटून गेले, काहीला 3,000 3,500, काहीला 2,500चे ह्या रेंजमध्ये भाव भेटले. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटत होतं की नाही अद्रकी खराब झालेले आहे, पुढं भाव राहतीलच वाढतीलच, ह्या आशेला राहून बऱ्याचशा शेतकऱ्यांचं यावर्षी नुकसान झालेलं आहे. आणि काही काही शेतकऱ्यांनी बेण्याला 2,500-3,000 रुपयाच्या भावानं दिले नाही आणि नंतर मग इतके भाव कमी झाले की पार लगे 1,200 1,500 1,700 ह्या रेंजमध्ये अद्रक द्यावं लागले. आणि आता त्या शेतकऱ्यांचा आम्हाला म्हणजे त्यांच्याकडून असं ऐकायला मिळतंय की खूप नाही का यावर्षी तोटा झाला आणि आधी दिली असती तर बरं झालं असतं. त्याच्यामुळं नवीन शेतकरी बांधवांसाठी एक विशेष करून नाही का सल्ला आहे की जर आपण योग्य भावाचा अंदाज ओळखून आणि आपल्या जमीन, पाणी, आपला जे आर्थिक बजेट असेल या गोष्टीचा विचार करून जर आपण कधी अद्रक विक्री करण्याचा जर निर्णय घेतला तर योग्य राहील. तर शेतकरी मित्रांनो, हा होता आजचा बाजारभावाचा अंदाज. तर आपण चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत. पण जर तुम्हाला खरंच आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर शेतकरी मित्रांनो आमच्या चॅनलला नाही का आपण सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पाठवा. तर चला भेटूया तोपर्यंत, नमस्कार.